दादा, दिल्ली निवडणुकीचे निकाल हाती आले आहे. राष्ट्रवादीचे सत्तावीसच्या सत्तावीस जागा निवडून आलेले नाही आहे आणि काही जणांनी डिपॉझिटही जप्त झालेले आहे. काय म्हणाल तुम्ही?
हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तेवीस जागा लढवल्या होत्या, सत्तावीस नाही, तुम्ही थोडं करेक्शन करून घ्या. आणि तेवीस जागेमध्ये ही गोष्ट खरी आहे की तीन टक्के मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झालं आणि डिपॉझिट गेलं. पण एक गोष्ट हेही लक्षात घेतली पाहिजे की यामागची पार्थदादा पवार यांनी आखलेली स्ट्रॅटेजी, त्याचप्रमाणे प्रफुल्लभाई पटेल यांनी आखलेली स्ट्रॅटेजी, निदान काँग्रेस आता शून्यावर आहे, काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. त्या तुलनेत जर बघितलं तर प्रादेशिक पक्ष राज्यातला असताना दिल्लीमध्ये तीन टक्के मतदान घेऊन एक सुरुवात करणं हेही नसे थोडके. आता पुढं देशभरात निवडणूक आहेत, प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रयत्न करत राहील, काम करत राहील. दिल्लीमध्ये अशी परिस्थिती होती की लोकांचा काँग्रेसवर विश्वास नव्हता, काही लोकांना <clears throat> भाजपकडून लढायची इच्छा नव्हती, काही लोकांना आम आदमी पक्षाकडून लढायची इच्छा नसताना आपल्याला सोपा पक्ष कोणता, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकांनी गर्दी केली की आम्हाला तिकीट द्या, म्हणून आपण तेवीस उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट दिलं. आणि जरी अपयश आलं असलं तर तीन टक्के वोटिंग हे आमच्याकरता सुरुवात समाधानकारक आहे असं मी मानतो. त्यामुळे आम्ही पराभवानं अजिबात खचून जाणार नाही आहोत. जनतेनं दिलेला कौल मान्य करून आणखी ताकदीनं देशभरातल्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ.